नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. Pimpri Chinchwad शहरातील भारतीय जनता पक्षाच्या भाजप जिल्हा कार्यकारिणी सदस्य तथा बेटी बचाव बेटी पढाव कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ सीमाताई चव्हाण यांच्या पुढाकाराने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त नमो सखी महिला बचत गट व नमो सिद्धी महिला बचत गट या दोन बचत गटांची स्थापना करण्यात आली. तसेच थेरगाव परिसरातील महिलांसाठी सौ सीमाताई चव्हाण यांच्या वतीने महाभोंडला कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात अनेक महिलांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. यामध्ये विविध प्रकारच्या भोंडला गाणी सादर करण्यात आल्या. तसेच भक्तिगीत बरोबरच मंगळागौरीचे सादरीकरण करण्यात आले. त्याचबरोबर महिलांसाठी उखाणा स्पर्धा, महाराष्ट्रीयन वेशभूषा, गुजराती पारंपरिक वेशभूषा व अनेक खेळांच्या स्पर्धा या निमित्ताने महाभोंडला कार्यक्रमात आयोजित करण्यात आले. या सर्व खेळांच्या स्पर्धा तसेच वेशभूषा व गाण्यांच्या स्पर्धेत अनेक महिलांनी व ज्येष्ठ महिलांनी सहभाग घेतला व कार्यक्रमाचा आनंद लुटला. यावेळी सीमाताई चव्हाण यांनी स्पर्धेत सहभागी होणाऱ्या प्रत्येक महिलेला बक्षीस देऊन सन्मानित केले. तसेच महिला बचत गट स्थापन करताना महिला बचत गटातील महिलांना शासकीय योजनांचा लाभ या विषयावर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेक महिलांनी गरबा नृत्य करून कार्यक्रमाचा आनंद लुटला. या कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सौ सीमाताई चव्हाण यांनी आपण समाजकार्यात कार्यक्षमपणे महिलांसाठी काम करणार असल्याचे सांगत जर महिलांचा विकास योग्य प्रकारे करायचा असेल तर राजकारणात येणे आवश्यक असल्याचे सांगितले. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून सीमाताई चव्हाण यांनी निवडणूक रिंगणात उतरणार असल्याचे संकेत या निमित्ताने दिले.
सीमाताई चव्हाण यांनी अतिशय उत्कृष्ट असा भोंडल्याचा कार्यक्रम, त्यानंतर पारंपरिक खेळ दाखवले, पारंपरिक गाणे, व श्री मनोमयी ग्रुप आला होता, त्यांनी खूप सुंदर इथे कार्यक्रम सादर केलेला आहे. त्याच्यामध्ये विविध देवीची गाणे, विशेषतः जोगवा झाला. आणि ताई, तुम्ही आमचं हे स्विस काउंटीचं वातावरण अगदी परंपरेने भरून टाकलं. तुमचा ह्या उत्साहपूर्ण कार्यक्रमांना महिलांना खूपच आनंद झालेला आहे आणि सगळ्या जणी हा भा- पारंपरिक भोंडला खेळून आपलं लहानपण आठवून अगदी आनंदी झालेले आहेत. खूप खूप धन्यवाद.
भोंडला म्हणजे महाराष्ट्रातला एक पारंपरिक खेळ आहे. त्याला हादगा किंवा भोंड भुलाबाई अशी वेगवेगळी नावं आहेत. आणि अं, आज आपण अं, गरबा तर खेळतो नवरात्रामध्ये, पण अं, हे भोंडला, भुलाबाई हे सगळं विसरत चाललं होतं.
तर आम्ही स्विस काउंटीतल्या महाराष्ट्र मंडळाच्या महिला पण हा प्रयत्न करतो की आपले जे पारंपरिक सण उत्सव आहेत आणि जे छोटे छोटे साजरे करत होतो, जसं तुळशीचं लग्न आहे, भोंडला आहे, तो आम्ही चार पाच वर्षा पाच सहा वर्षापासून जवळपास आपल्या मुलांना पुढे माहिती व्हावं या हिशोबाने आम्ही प्रत्येक वर्षी मोठ्या प्रमाणात साजरा करतो, जो की फक्त आम्हाला माहिती होता. नागपंचमीचा सण असेल, आता हे तर अगदी विसरत चाललेत मेट्रो सिटीज मध्ये, पुणे हे नागपंचमीचा सण असेल, आवळी भोजन असेल, हे छोटे छोटे सण असतात, हे सगळे विसरत चाललेत.
नागपंचमीचा सण, आव आवळी भोजन,
आपल्याला नवरात्र म्हणजे फक्त गरबा दांडिया, ते पण एक ट्रेडिशनच आहे, पण महाराष्ट्राचं ट्रेडिशन सुद्धा माहिती व्हावं या हिशोबाने आम्ही भुला भुलाबाई हे नेहमी दरवर्षी घेतो.
महाराष्ट्राचं भोंडला आहे.
आणि सीमाताई आता या दोन तीन वर्षापासून आम्हाला प्रत्येक ह्याच्यामध्ये बऱ्याचदा सहभागी होऊन साथ देतात. तर thank you सीमाताई, प्रत्येक वेळेला.
सीमाताई आमच्या स्विस काउंटीच्या मेन आहेत म्हटलं तरी चालेल, कारण आम्ही सर्वजण बीजेपी वालेच आहात, सगळे मोदीचेच भक्त आहोत. तरी सीमाताई तुम्ही बिलकुल काळजी करू नका आणि तुमच्यासोबत आम्ही सर्व कार्यकर्ता म्हणूनच तुमच्या बरोबर आम्ही साथ देऊया. तरी सीमाताई आजचा कार्यक्रम खूप छान झाला, आज सांस्कृतिक कार्यक्रम झाला खरं तर, आणि खूपच सुंदर झाला. तरी तुम्ही निश्चिंत राहा सीमाताई, तुमच्या बरोबर आम्ही आहोत.
सीमाताईंचे खूप मनापूर्ण मनापासून आभार. आमच्या स्विस काउंटीमध्ये त्यांनी इतका सुंदर आजचा कार्यक्रम सादर केला आणि आम्हा महिलांना सगळ्यांना आपला कार्यक्रम परफॉर्म करण्याची पण संधी दिली, त्याच्यामुळे आम्हाला खूप छान वाटते. आणि सीमाताई हे सदैव इथे कोणालाही काहीही प्रॉब्लेम असला तर त्या सदैव पुढे येतात आणि सांगतात की काहीही कोणाला गरज पडली तर मला सांग, मी लगेच रात्री बेरात्री कधी पण फोन करा, मला सांगा, तुम्हाला मी माझ्या परीने प्रत्येक गोष्टीची मदत करायला नेहमी तयार असतात. त्याच्यासाठी सीमाताई तुमचे खूप खूप आभार.
नमस्कार, मी सीमा चव्हाण, बीजेपी कार्यकर्ता, कार्यकारिणी सदस्य आहे आणि मी दोन हजार चौदा पासून मोदीजींना गुरु मानलाय. त्यांच्या त्यांच्या एक शब्द त्यांना काय बोलायचं म्हणजे जे पण त्यांचे देशासाठी ते काम करायला लागले ते एक कार्यकर्ता म्हणून मी त्यांचा साथ देणार असं मी ठरवलंय. तेव्हापासून जे पण काही योजना येतात त्या मी सगळ्या राबवते. आणि मोदीजींना चौदामध्ये सांगितलं होतं की महिलांच्या कल्याणसाठी आज नाही तर उद्या त्यांच्या खात्यात पैसे येतील, तर त्याप्रमाणे त्यांना खातेच नाही आहे तर काय करायचं, पहिले खाते उघडून घेतले. आणि महिलांची अशी पोझिशन होती की त्यांच्याकडे शंभर रुपये पण नव्हते, तर मी आपल्याकडून त्यांना शंभर रुपये भरून त्यांचे खाते उघडून घेतले आणि आज त्याचा असा फायदा झाला की लाडकी बहीण योजनाचा लाभ त्यांना मिळाला. आणि बरेच योजना आहे, विमा योजना आहे वगैरे, त्या खाता असल्यामुळे पैसे टाकणार कुठं म्हणून खात्यात आपण टाकले. पी एम निधी पण आहे. आणि करोनाच्या टायमाला करोनाच्या टायमाला मी एकटी होते, माझे मिस्टर औरंगाबादला अडकले होते, तर आता सगळ्यांना प्रवासी भारतीय होते, त्यांना जेवण दिलं. मी एकटी पंचेचाळीस ते पन्नास लोकांचा टिफिन करत होते आणि असं, आणि I am diabetic, त्यामुळे मी असं दारात ठेवून द्यायची आणि वॉचमॅनला फोन करायची की घेऊन जा. तर हे पंचेचाळीस पन्नास लोकांना मी दिले आहे आणि किट पण मी वाटले आहेत. म्हणजे जेवढं माझ्याकडून होईल, सरकाराकडून होईल तेवढं मी कार्य केले. हिच्या पुढं पण माझी करायची इच्छा आहे, तिच्यासाठीच मी राजकारणात आले. म्हणजे बिना पद काही होत नसतं, म्हणून मी पद घेतलंय आणि हिच्या पुढं पण मला कार्य करायचे आहेत, महिलांसाठी कार्य करायचे आहेत, ते मी करत राहणार. आणि माझी हीच इच्छा आहे की सगळ्या महिलांनी माझा साथ द्यावं, त्यांच्या कल्याणासाठी आपण कार्य करत राहू.
आपण जे आज नमो महिला मंडळ महिला बचत गटाची स्थापना केली त्याबद्दल.
मी बरेच दिवस विचार करत होते की महिला बचत गट करायचा, पण मला इथं बसून, म्हणजे मी स्विस काउंटीमध्ये राहते, स्विस काउंटीमध्ये महिलांना कसं आणू, तर असं मला मध्ये वाटायला लागलं की मी एक बाहेर घर घेते, खालचं बसकं घर घेते, तिथं जाते, तिथं महिला माझ्याकडे येतील, तिथं मी करेन. पण नाही, मग मी काय केलं, इथं बस स्टॉप आहे, तिथं जाऊन मी बसले आणि महिला जेवढ्या पण येतात त्यांची नावं घेतली, त्यांचं नंबर घेतला आणि त्यांना मी नॉलेज दिलं की एवढी योज- योजना येतात, बचत गट तुम्ही करा, त्याचे फायदे आहेत, अनुदान मिळतो चांगला. तर मला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि आता माझे दोन बचत गट झालेत.
आज जो आपण महाभोंडला हा कार्यक्रम आयोजित केलाय त्याबद्दल थोडक्यात.
सतरा तारखेला आमचे माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदींचा वाढदिवस झाला. त्यांच्या अंतर्गत आम्ही काय काय योजना राबवत आहे, रोज असं आहे एक पेड माँ के नाम, ते आम्ही राबवा लागलोय. आता याच्यामध्ये महिलाओं का सन्मान, महिलाओं का सन्मान कसं करायचं, तर आपण एक सांस्कृतिक हे धरोहर जपण्यासाठी त्याच्यासाठी काय करायचं, तर आता नवरात्रच आहे, दुर्गा माताची आपण प्रार्थना करतो, तर त्याच्या ह्याच्यात आपण भोंडला कार्यक्रम घेतला आणि महिलांचा सन्मान केला. तर माझा उद्देश होता आणि सगळ्या महिलांनी मला साथ दिला, त्याच्यासाठी खूप खूप सगळ्यांचे धन्यवाद.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.